आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यवस्थापक, सर्व महामंडळाचे व्यवस्थापक, तुमच्या सुलोचना मॅडम, सहाय्यक आयुक्त आणि सर्व यशस्वी उद्योजक. मी खूप सांगणार नाही, मी एक अधिकारी म्हणून नाही, एक व्यावसायिक म्हणून सांगतो. गेले माझी फॅमिली 29 वर्ष झाले बिझनेस करते आणि बिझनेसमध्ये एक शिस्त असते. ती शिस्त जर आपण नाही पाळली तर ती आर्थिक असो, वैयक्तिक असो, कुठलीही असो. मी एक साधं उदाहरण देतो. तुमच्याकडे जे चार्टर्ड अकाउंट आहे त्यांच्यावर आम्ही टॅक्स रेग्युलर भरला जातो. तिथे एक मारवाडी उद्योजक आहे, तो स्कूटरवरून टॅक्स भरण्यासाठी आला होता. मला भेटल्यानंतर मी त्यांना विचारलं की अरे शेठजी, स्कूटरवरून आलाय, गाडीतून नाही? तर तो मलाच म्हणतो, अरे हम जैसे पाटील थोडी लोक आहे. जो माणूस 9 कोटी इन्कम टॅक्स वार्षिक भरतो तो स्कूटरवरून येतो. त्याने मला एक शब्द वापरला होता की कितना पेट्रोल लगता है यहाँ से आने तक, अगर मैं बड़ी गाड़ी लेके आया तो मेरा कितना पेट्रोल जाएगा वहाँ पे, यहाँ से तो यहाँ तक आना है. त्यातनं आपण एवढंच लक्षात घ्यायचं की मोठेपणात कृपया जाऊ नका, कुठल्याही व्यवसायाला लागू नका. व्यवसायामध्ये अशी शिस्त आहे की पुण्यामध्ये गार्डन वडापाव आपण पाहिला असेल किंवा ऐकलं असेल त्याच्याविषयी की जो सुरुवातीला गाडा टाकून त्यानं व्यवसाय त्याच्यामध्ये चालू केला. सांगायचा उद्देश आहे की धंद्याची लाज बाळगू नका. इन्कम टॅक्स एक दिवस त्याच्यावर रेड पडली. ऍक्च्युली इन्कम टॅक्स 45 दिवस त्याच्या वॉचवर होता आणि तो वडापाव खाणारे कागद जे बाहेर टाकले होते ते इन्कम टॅक्सची लोक मोजत होते. लोकांना वाटलं की काय या गाड्यावर सापडणार आहे, परंतु त्याला 22 कोटीचा दंड झाला. म्हणजे त्यानं किती पैसे बुडवले असतील पेक्षा किती मोठा व्यवसाय असला याचा विचार करा. सांगायचा तुम्हाला हाच माझा हेतू आहे की व्यवसाय करताना जी आपल्या बहुजन समाजामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो लाज. मी रस्त्यावरती पाहिलेलं आहे की काही लोक ओळखीचे असतात, ते काहीतरी भाजीपाला विकत असतात, आपण ओळखीत दिसतो की तोंडाला रुमाल लावतात. बिलकुल नाही, आपण एक प्रामाणिकपणे चांगला व्यवसाय करत असतो म्हणून लाज कृपया बाळगू नका. तुम्ही ज्या दिवशी ही धंद्याची लाज सोडाल ना त्या दिवशी तुम्ही यशस्वी उद्योजक व्हाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक चांगलं उदाहरण आहे की बाबासाहेब रात्री लिहित खूप वेळ बसायचे. एक असेच असतात, त्यांचा जो नोकर असतो तो चहा आणून ठेवतो. सकाळी तो पहाटे येतो की बाबासाहेब लिहित असतात. तो म्हणतो की साहेब आपण चहा घेतला नाही, आपल्याला झोप नाही लागली. तर तो म्हणतो की माझा समाज झोपला आहे म्हणून मी जागा आहे. बाबासाहेबांनी आपल्याला हे शिकवलेलं आहे. तर कृपया हे लक्षात घ्या की यशस्वी उद्योजकता फक्त ठराविक समाजाची मक्तेदारी नाही, ही आपल्या समाजाची सुद्धा मक्तेदारी निर्माण झाली पाहिजे. यासाठी आर्थिक शिस्त कृपया बाळगा. आपण यशस्वी धंद्याची लाज बाळगू नका. व्यवसायासाठी वेगवेगळे प्लॅन आखा. मला कुठे याच्यातून व्यवसाय मिळेल, नवीन नवीन बिझनेस जर करायचे असतील तर मला इथून कुठून लोक मिळतील की ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकू, लोकांच्या डिमांड्स काय आहेत, नवीन नवीन कल्पना आपण घेतल्या महामंडळ तर आपल्याला सहकार्य करतेच, परंतु नवीन कल्पना अशा बाळगा की ज्यातून आपल्याला काहीतरी वेगळं करता येईल, वेगळं पोहोचवता येईल. आता सिटीमध्ये गेल्यानंतर भाजीपाला लोकांना कापायला वेळ नाही, तर ते कट करून मिळतो का असं प्लास्टिकच्या पॅकमध्ये भाजीपाला करून वेगवेगळ्या सोसायटीत पोहोचवतो, त्यातूनही लोक लाखो रुपये मिळवतात लोक.
तर यातून आपण कृपया सुरुवात चांगली करावी, नक्कीच आपण मोठे व्हाल. धीरूभाई अंबानी सारखे पेट्रोल पंपावर काम करणारे लोक सुद्धा एवढे मोठे झाले, आपण सुद्धा इथून पोहोचाल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वतः जिल्हा व्यवस्थापक.
आजच्या वर्धापन दिनानिमित्त आज जो कार्यक्रम जो आयोजित झाला तो गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने झाली ही खूप मोठी बाब आहे. आणि दुसरी गोष्ट एक असं आहे की आमचं ज्यावेळेस सर्व महामंडळ 2002 साली ना सर आपण सगळे एकत्र होतो. 2002ला आम्ही सगळे एकत्र होतो, म्हणजे पहिले सर्व महामंडळ जे होतं तो महात्मा फुले महामंडळ, त्याच्यानंतर आम्ही वेगळे झालेलो आहे. आता महामंडळाच्या दृष्टीने तळागाळातील लोक जे आहेत, तळागाळातील समाज जे आहे, त्यांना कर्ज दिल्यानंतर छोट्या छोट्या रूपामध्ये त्यांनी जो व्यवसाय केला आणि तो मध्ये वाढीत आणला. तर माझे म्हणणं असं आहे की आज की तुम्ही कर्ज रूपाने जे कर्ज घेता त्याच्या आज तुम्ही जसे वेळच्या वेळी हप्ते भरून आज तुमचा सत्कार करण्यात आला, जसे तुमचे समाज बांधव असतील तर त्यांना तुम्ही सांगा की महामंडळाचे कर्ज तुम्ही वेळच्या वेळी जर भरलं तर महामंडळाला शेवटी कसं आहे, 10 लोकांनी जर हप्ता भरला तर 1 लाख एका व्यक्तीला त्याचा लाभ घेता येतो. तर महामंडळ जर टिकवायचं असलं तर तुम्ही सर्वांनी कर्ज जरूर घ्या आणि त्याच्या वेळच्या वेळी हप्ते भरा आणि महामंडळाचं अस्तित्व टिकवा, असं माझं म्हणणं आहे. त्याबद्दल मी दोन
खूप शुभेच्छा. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज आपल्या महामंडळाचा वर्धापन दिन आहे आणि खरंच खूप कौतुक उपळेकर सरांचं की वर्धापन दिन ही एकदम वेगळ्या पद्धतीने साजरा केला की ज्यांच्यामुळं महामंडळच चालू आहे खऱ्या अर्थानं. खरंच ते कौतुकास पात्र आहेत, कारण ते नियमितपणे आपला हप्ता भरत असतात आणि आपलं जे सामाजिक न्याय विभागाचं ध्येय आहे की तिथपर्यंत आपण त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम त्या महामंडळाने ज्या उद्देशाने चालू केले ते उद्देश पूर्ण करताना दिसतंय. त्यामुळे परत सर्वांचं खूप धन्यवाद आणि या ठिकाणी बोलवल्याबद्दल परत एकदा आभार.